अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं आज सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन जयंती मंडळाच्या वतीनं आंबेडकर चौकामध्ये ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक पूज्य भदंत मयमतजी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते प्रकाशदादा कांबळे, तसेच रिपब्लिकन ज्येष्ठ नेते या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष यादवरावजी भवरे, तसेच जयंती मंडळाचे कार्याध्यक्ष चक्रवर्तीजी वाघमारे, तसेच या कार्यक्रमाचे सचिव आमचे मित्र हर्षवर्धनजी गायकवाड, त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष दादारावजी पंडित, सहकोषाध्यक्ष प्रवीणजी कनकुटे, उपाध्यक्ष राजकुमारजी सूर्यवंशी, साहेबरावजी सोनवणे, तसेच जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व बौद्ध उपासक उपासिकांनो, तब्बल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एक महिन्यापासून आपण तयारीला लागलो होतो आणि पूर्णा शहराची जी ओळख आहे चळवळीच्या माध्यमातून, त्या माध्यमातून जे एक महिन्यापासून जे परिश्रम घेतले या मंडळानं, सर्वप्रथम त्या मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करेल. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागत असतं. मंडळ स्थापन होत असतं, दरवर्षी 10-15 लोक असतात, परंतु जिव्हाळ्यानं काम करणारे चार पाचच लोक असतात. त्या चार पाच लोकांचं मी या ठिकाणी अभिनंदन करेन, कारण पद घेणं हे खूप सोपं असतं, पण त्या पदाला निभवणं हे खूप अवघड असतं. काम करणारे वेगळे असतात, दाखवणारे वेगळे असतात, तरी पण सगळ्याला सांभाळून घेऊन पूर्णा शहरामध्ये दरवर्षी आनंदाच्या वातावरणामध्ये, शांततेच्या वातावरणामध्ये आपली जयंती कशी निघेल यासाठी सर्वच या पूर्णा शहरातील बौद्ध उपासक उपासिकाच नव्हे तर सर्व जाती धर्माचे लोक हे प्रयत्न करत असतात की आमच्या शहराची जयंती ही महाराष्ट्रामध्ये एक आगळ्या वेगळ्या पद्धतीची निघली पाहिजे. यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं श्रम देत असतात. आणि ह्याही वर्षी पूर्णा शहरातील सर्व नागरिकांचा मी आभार व्यक्त करेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मिरवणूक होती, त्या मिरवणुकीमध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांनी कोणी लस्सी वाटप केली, कोणी लड्डू वाटप केले, कोणी पाण्याचं वाटप केलं, कोणी लिंबू सरबतचं वाटप केलं. जागोजागी जयंती मंडळाच्या मध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून प्रत्येक नागरिकांनी पूर्णा शहरातल्या कष्ट केले, परिश्रम घेतले. त्यांचं मी या ठिकाणी जयंती मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आज पहिलं पुष्प, पहिला कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ प्राध्यापक अविनाशजी नाईक यांच्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून आज हा पहिला प्रयोग ह्या ठिकाणी साजरा होत आहे. आणि ह्याही कार्यक्रमाला आपण चांगल्या प्रकारे उपस्थित आहात, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि याच्यानंतर 21 तारखेला पण सांस्कृतिक कार्यक्रम बौद्धविहारासमोर आकाशराजा नागपूर यांचा ठेवलेला आहे. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती लाभावी. तसेच 24 तारखेला प्रतिज्ञा गायकवाड लातूर यांच्याही भीमगीतांचा कार्यक्रम शांतीनगर या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती लाभावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि जयंतीला सर्वांनी तन मन धनाने सहकार्य केलं, मी सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन व्यक्त करतो आणि सर्व कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्याल अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यानंतर आदरणीय दादारावजी पंडित यांना विनंती आहे, आपणही या प्रसंगी मार्गदर्शन करावं.